चला आता आपण फ्रान्स एका ताटामध्ये असे घेतलेले आहेत फ्रान्स स्वच्छ धुवून. आता बॅटर मिक्स याच्यामध्ये घालून घेऊया थोडं आणि मिक्स ह्याच्यामध्ये घालून घेतलं थोडं, मिक्स करून असं घेऊया आणि त्याचं फ्राय करून घ्यायचं आहे आता. हे बघा त्याच्यामध्ये टाकून दिलं असं घातलं. तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे आता थोडं. हे आता फ्रान्स असं हे बघा हे बघा त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये असं मिक्स करून घेतलं, त्याच्यामध्ये असं घालून देऊया. तेल गरम झालेलं आहे, असं सगळंच घेऊया. सगळे फ्रान्स असे घेऊन त्याच्यामध्ये टाकून देऊया. गॅस फास्ट चालू ठेवायचे आहे. त्याच्यामधील सगळे असे घालून झाले त्याच्यामध्ये. हे सुद्धा असं घालून घेऊया. थोडं असं परतून घेऊया. आतपर्यंत असं शिजायला पाहिजे ते छानपैकी परतून असं घ्यायला पाहिजे, कच्चे राहू द्यायचे नाहीत आपण. कुरकुरीत असे फ्राउन्स होणार आहेत ते. हे बघा आता भाजून असे तयार झालेले आहेत. आणखीन थोडंसं भाजायला पाहिजे त्याला. पाच ते सहा मिनिट पुरेशी होतात फ्राय करून घेण्यासाठी. हे बघा स्वीट चिली सॉस घेतलेला आहे. हे बघा आपले फ्राउन्स आता फ्राय झालेले आहेत. एका प्लेटमध्ये असे काढून घेऊया.
काढून घेतलेले असे आहे. दुसरे आहे ते सुद्धा तसंच घालायचं आहे. एका प्लेटमध्ये घालून घेतले. हे बघा, स्वीट चिली सॉस बरोबर खायला कुरकुरतातच छान लागतात. फ्रायसुद्धा कुरकुरीत मस्त असं झालेलं आहे. आवडलं असलं तर लाईक करा, सबस्क्राईब.